वेद प्रतिपाद्या जय जय सोसमेदे आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जोजी.
सकलार्थमती प्रकाशु निवृत्ती दासु अवधारे जीतू.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ महाराज रामचंद्र भगवान की, पवनसुत हनुमान की जय, किसन बापू महाराज की जय.
महाराज की जय, भगवान की जय, हनुमान की जय.
सूर्य प्रभे समविमान करोनी विसरता गगन भास्करे शोभोनिया जाण ऋषी आश्रमी विमान पाडिले. कर जोडोनिया वंदना करोनी विनवी हनुमान मी विधून मालिनी अप्सरा जाण स्वर्गभूषण स्वर्गीच्या.
वासुदेव सुतम देवकंसुचानुरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनी पुत्र हनुमान, गुरुच्या चरणी मस्तक ठेवून कथेला सुरुवात.
झालं का? झालं.
तसेच बसलेले माझे मायबाप, बसलेले गुरुबंधू, वैष्णव असणारे सगळ्याला नमस्कार करून कथेला सुरुवात. मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, नाही काय सगळ्याच्या पायी मस्तक ठेवून महाराज कथेला सुरुवात. गोड कथा आहे, बोला बाबा.
सूर्यप्रभे समविमान करोनी वितरता गगन भास्करे शोभोनिया जाण ऋषी आश्रमी विमान पाडिले.
हो वाढिले असं म्हणतात महाराज. मी असणार सौंदर्याचं अभिमान बाळगून विमानामध्ये बसून बर का फिरत होते. माझा बर का अभिमान पाहून त्या सूर्याला राग आला, त्या सूर्याने माझं विमान असणार एका ऋषीच्या आश्रमावर पाळलं म्हणतात.
तेने शोभले मुनीश्वर
हो हो हो
क्रोधा चढले दुर्धर न विचारिती पात्रा पात्र
धरा, हो हो
कामाचार विचरसी.
तर महाराज ते विमान पडल्या बरोबर ऋषीच्या आश्रमावर ऋषीला राग आला. महाराज ऋषीला राग आला. ऋषी रागात येऊन बोलतात, ए पापीने तू दुर्धर आहेस, पापी आहेस बर काय, कामामध्ये चूर झालेली आहे आणि कामामध्ये तंदूर होऊन या ठिकाणी विमान आमच्या आश्रमावर तू पाळीस बरं, असे ऋषी बोलू लागले म्हणतात.
महाग्रह जैसा कोणी
हा
येऊन झोंबे दाटुनी तैसी आलीसी धावोनी
वा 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 ही धावणी
आश्रम लक्षोनी पापिनी.
ये वाघ जसा धावून माणसाच्या अंगावर पडतात तस तू वाघासारखी धावून आली. नाही का? आश्रम आमचा असणारा म्हणजे या ठिकाणी धावून येऊन आमच्यावरून पडली बर काय. असे असणारे ऋषी असणारे महाराज क्रोधयुक्त झाले आणि त्यावर का अप्सरेला सराप देऊ लागले म्हणतात.
रायची धावती ते तुम्हाग्राही होती ऐसे शापिली वेगेची तेने ग्रहत्वाची पावल्या.
आता महाराज त्या ठिकाणी असा सराप दिला म्हणजे त्या ऋषीने म्हणजे सराप दिला तर तो ग्रहतत्वाला पावशील बर काय, मगरी होशील हा सराप दिला. आणि त्या ठिकाणी त्या ऋषीने श्राप दिल्यानंतर काय झालं बोला पुढे.
त्याची होणी शरणागत म्या प्रार्थिले त्या माता रवीसी म्या केले उधत दंड तदर्थ मद झाला.
हो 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 मग झाला. महाराज त्या ठिकाणी त्या ऋषीला बरं का प्रार्थना केली, विनंती केली. ऋषी असणारे दयाळू असतात महाराज, साधू संताला दया असते. त्या साधूला बरं काय उसराप दिला त्या अप्सरेला. काय सा उसराप दिला बरं काय, आता पुढच्या वहीमध्ये ऐका म्हणतात.
साधूची जो करी शरणा
हा हा
अथवा करी उद्धतपणा किंवा करी जो हेळना
पण वा वा वा
तत्काळ पतन तो पावे.
पावे साधूची महाराज कोणी हेळा करील, कोणी चेष्टा करील, कोणी थट्टा करील, महाराज त्याचं नाही नाही काय, त्याला असणार ते भोग भोगावं लागतील बरं काय. असे अविचार असणारे बरं काय त्या ठिकाणी मला भोगावं लागेल बरं काय, अशी महाराज अप्सरा बोलू लागली.
नव्हती पुराणीच्या कथा
हा हा
माझा अनुभव प्रत्यक्ष आता जे उपेक्षित साधू संता त्याची स्वतः रोकडी.
महाराज हे पुराणाची कथा न हो, मजी घडलेलीच होय नाही काय, मजी घडलेली भाई सत्य आहे बरं काय. ते म्हणजे मारुतराय मी तुला सांगतो बरं, अशी महाराज ते अप्सरा बोलू लागली.
ऐसे विनवितो ऋषी जनाती होनी प्रसन्न
हो हो हो
मज दिलेले वरदान तुझे उधरण हनुमंते.
हनुमान हसते. महाराज प्रार्थना केली ऋषी म्हणला महाराज दयाळू असणारे ऋषी असणारे महाराज त्या ठिकाणी त्या ठिकाणी उसराप दिला. माय म्हणजे तुला सराप दिलेला खोटा होत नाही, खरा होणार आहे, पण म्हणजे तुझं उदाहरण असणार हनुमंतरायाच्या हाताने होईल बर काय.
तू राहोनी जळवासी
हो हो
धरीसी कपीच्या पायासी स्पर्श होता सजनाची
चरणासी वा वा
तेने उधरसी सत्संगे.
हे म्हणजे अप्सरा तुझा उदार असताना म्हणजे त्या संताच्या सज्जनाच्या ज्या पायाला धरत मला उदार होत आहे नाही काय, त्या ठिकाणी तुझा उदार होईल. अशी असणारी त्या ठिकाणी तुझ्या पायाला धरशील बर काय, तुझा उदार होईल म्हणतात.
सत्संगास्तव पाही संसार तरती ते देही, इतरच्या बाबा पुढे काही मुक्त होई जे सत्संग.
हो हो देही सत्संगाच्या पायनं म्हणजे उदार होतो. संताचे संगती मनोमार्ग गती अकरावा श्रीपती येणे पंथे. महाराज संताची संगत असतो, संताच्या संगतीने उदार होतो. संताची संगत हा महाराज या जीवाला असतात बरं काय, जीवाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्यासाठी संताची संगत करा बोला.
तये पासून मी यथा वर्षायुतायुता होते मी तुझी वाट पाहत,
हो वा वा वा
झाले निर्मुक्त तुझे नियादी.
आता म्हणजे दे मारुतीराया खूप दिवसापासून आयुत आयुत आता किती म्हणून आम्हाला गणित काही येईना टाकले महाराज, याचा पुढचं गणित तुम्ही करा. तर आयुत आयुत वर्षापर्यंत या ठिकाणी होतो. किती वर्ष असं तुम्ही सांगा नाही काय, जितके दिवस इथं तुझी वाट पाहत होतो रे हनुमंता, अशी महाराज अप्सरा बोलू लागली.
जन्म मरणावस्था मज नाही गा सर्वथा, म्हणून कळी काळा हनोनी लाता,
नाही वा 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 वा.
स्वरूपता पावले.
आता म्हणजे जन्म मरणाची अवस्था असणारी आम्हाला नाही, मरायचं नाही जन्मायचं नाही काय नाही काय. स्वस्वरूप असता पाहता बरं काय, स्वतःच्या स्वरूपाला पाहून भजन केलं नाही काय, ही अवस्था आमच्याकडे आहे बरं, अशी त्या ठिकाणी बोलू लागले म्हणतात.
निज सुख पाही निरोपावे सद्गुरु पायी, ते मी लागले सर्वई झाले उतराई भवश्रमा.
पायी आता महाराज भवसर सागरामध्ये उतरून जायचं असं सद्गुरूला शरण जावं लागतं. सद्गुरू वाचूनी सापडे ना सोय, धरावे ते पाया आधी आधी. नाही का महाराज, सद्गुरू येतो नाही काय, सद्गुरू भेटतो बरं काय, त्याचं भजन करायला लागतं. सद्गुरूचं भजन करण्याकरता काय लागते नाही काय, गुरु येतो भेट देतो, मोक्ष पदाला येतो नाम अमृत पाजितो, मोक्ष पदाला येतो नाम अमृत पाजितो. नाही काय महाराज, भाव भाव धरून बोलावं लागते नाही काय, भाव धरून बोलिले गुरुला गुरु येणार, या जीवाचं कल्याण करणार, या जीवाचं कल्याण करायचं असं सद्गुरूला शरण जाणं.
सद्गुरू असताना जीवाचा तारक आहे. तारक मंत्र असताना सद्गुरुपाशी आहे. अग्र महाराज त्या मंत्रानं उदार होतो, उदार होतो खरं खरं सांगून गेले दत्त दिगंबर. नाही काय या जीवाचा उदार होते, पण होते कशा? विश्वास धरावा लागतो. विश्वास एक धर्माचा पाय आहे, नाही काय? विश्वास धरावा लागतो, विश्वास धरून त्या गुरुचं भजन करावं लागतो महाराज, नाही काय? भजा भजा हो भजाव भजाव सकाळ संध्याकाळी, भजा भजा हो भजाव नामावळी, हाती घेवोनिया हाती घेवोनिया माळी, भजा भजा हो भजाव सकाळ संध्याकाळी. महाराज सकाळ संध्याकाळी जपमाळ घ्या, जपमाळ घेऊन त्या गुरुच्या नामाचं स्मरण करा. महाराज देव असणारा गुरु भेटतो, गुरु असणारा जीवाचा उद्धार करतो. बोला
सद्गुरूची स्थिती ऐसी सोया अनुभवने घ्या सुखाची, तोची पावे तिच्याची न्यूनाधिकाची न करोडी.
वा वा. सद्गुरूची स्थिती अशी आहे महाराज, सद्गुरूची स्थिती असा शिष्याला पावन करते, नाही काय? मग सद्गुरूला पावन करायला कसं करायला लागते? भाव धरून या अंतरी, भाव घालू तुम्हावरी, नाही काय? करतो गजेर तुझ्या दरबारी हो, करतो गजेर तुझ्या दरबारी हो. भाव धरावा लागतो महाराज, भाव धरून बर काय अंतराच्या ठिकाणी भाव पाहिजे, भाव धरून अंतरी भजन करावं लागते महाराज सकाळी संध्याकाळी, नाही काय महाराज? निदान नाही म्हणते या संसारामधून तरण्याकरता दोन टाइम तरी चान्स द्या, नाही काय? चोवीस तासामध्ये दोन घंटे, सकाळी एक घंटा संध्याकाळी एक घंटा देवाचं भजन करा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. बोला
याचे समता विता
हा
पुत्र स्वामी ते अंगीकारित, तैसे सद्गुरु सुख समत शिष्या कर्मित भावार्थ्या.
हो. आता महा भावार्थानं बरं का त्या ठिकाणी सद्गुरूचं भजन करा, नाही का? भावार्थानं जर भजन केलं सद्गुरू तुम्हाला भेटल्याशिवाय राहत नाही, नाही का? सद्गुरू भेट दिल्याशिवाय राहत नाही, जीवाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. बोला
आजात पक्षाची जाती पाही, नेने माऊली वाचून काही, मुख पसरोधी सर्वही ग्रासा उघाई झेलिता.
हो हो वा वा वा. काही झाली महाराज, आजाद पक्षाची जात. आजाद पक्षी म्हणजे त्याला पंखच फुटले नाही, त्यानं काय खाऊ खाऊ, त्याला कोणी जगवा. तशी आजाद पक्षाची जात पाही, माऊली वाचुनी गती नाही. माईशिवाय गती नाही. माय असणारीच बरं का त्याच्या बाळाचं संगोपन करते आणि संगोपन करून त्या बाळाला वाढविते. महाराज, चुंचीमध्ये धरून बरं का त्या ठिकाणी जे- जेवायचं आणि ते लेकरासाठी चुंचीमध्ये धरून चुंची भरून येते आणि पक्षाच्या बद्दल महाराज बिन पंखाचे पाखर तोंड वाजतात. त्याच्या चुंचीमध्ये बरं का ते चारा टाकते आणि ते पंख ब- फुटलेले, बिन फुटलेले पंख पाखर चारा खातात, मोठे होतात, उडून जातात. बोला.
तेही तैसेच प्रेमे देणे
हो हो.
विसरून या फुले खाणे सगळा घात बाळका देणे
वा वा वा. देणे.
बाळका कारणे आवतका.
महाराज, लेकरा सोडून मायला काय खावट नाही, नाही काय? माय एखादी शेणाचं टोपला घेऊन दूर उकंड्यावर गेली, तिथं शिरणी वाटू लागले तर बाईचा हात शेणानं भरलेला आहे, पण शिरणी असणारी घेते ना आपल्या पदरात बांधते, पदरामध्ये शिरणी बांधते. मज लेकरू बाया घरी आहे, खाते म्हणजे गोड आहे शिरणी, पेड्याची शिरणी आहे. महाराज, ते मज लेकराला खायला देऊन ती माया असणारी बरं का पदरात गाठ बांधून घेते आणि ती शिरणी आणून माझ्या बाळ्याला खाऊ घालते, बाळ्याला, नाही काय?